जळगावमध्ये एकनाथ खडसेंच्या प्रतिमेवर भाजप कार्यकर्ता चक्क थुंकला. एकनाथ खडसेंच्या विरोधात भाजपनं जळगावात जोडेमारो आंदोलन केलं. खडसेंचे जावई असलेल्या प्रांजल खेवलकर प्रकरणामध्ये रुपाली चाकणकर यांनी आरोप केले होते आणि त्यानंतर खडसेंनी प्रत्युत्तर दिल्यानंतर भाजप आक्रमक झाली आहे. तर दुसरीकडे भाजपच्या आंदोलनाला उत्तर म्हणून पवारांच्या राष्ट्रवादीनं खडसेंच्या फोटोला दुग्धाभिषेक घातलाय. ही दोन दृश्य आपण पाहताय. खडसेंच्या प्रतिमेवर भाजप कार्यकर्ता थुंकलेला होता आणि आंदोलन करण्यात आलं, तर पवारांच्या राष्ट्रवादीकडून खडसेंच्या फोटोला दुग्धाभिषेक घालत हे दुसरं आंदोलन करण्यात आलं.
जळगावात एकनाथ खडसेंच्या प्रतिमेला भाजपनं जोडे मारले. भाजपचा एक कार्यकर्ता खडसेंच्या फोटोंवर थुंकलाय. खडसेंचे जावई असलेल्या प्रांजल खेवलकर यांच्यावर रुपाली चाकणकरांनी गंभीर आरोप केले. त्यानंतर खडसेंनी सुद्धा त्यांना प्रत्युत्तर दिलं. चाकणकर चेकाळले आहेत असं खडसे म्हणाले होते. खडसेंच्या याच वक्तव्यावरून भाजपनं आंदोलन केलंय.
तर आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज.